नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. ATPADI तालुक्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना अशा योजनांअंतर्गत एकूण तीन हजार नऊशे सतरा लाभार्थ्यांना घरकुले मंजूर झाली असून यातील अनेक लाभार्थ्यांना घरकुलाचा पहिला हप्ता मिळालाय, तर काही योजनेतील लाभार्थ्यांना पहिला हप्ता पण मिळाला नाही. अनेक लाभार्थ्यांनी घरकुलाचे बांधकाम सुरू केले. यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना दोन हजार तीनशे एक्कावन्न घरे मंजूर आहेत, त्यापैकी एक हजार आठशे सोळा घरकुल पूर्ण आहेत, तर पाचशे पस्तीस घरकुले अपूर्ण आहेत. रमाई घरकुल आवास योजनेअंतर्गत एक हजार ब्याण्णव घरकुले मंजूर असून आठशे एक्क्याण्णव घरे अपूर्ण आहेत, तर दोनशे एक घरे अपूर्ण आहेत. अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत दोन घरे मंजूर आहेत, ते पण घरकुल अपूर्ण आहेत. यशवंतराव चव्हाण मुक्त वसंत घरकुल योजनेअंतर्गत दोनशे सोळा घरकुले मंजूर आहेत, तर दोनशे सोळा घरकुले अपूर्ण आहेत. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत चौऱ्याण्णव घरकुले मंजूर आहेत, तर चौऱ्याण्णव घरकुले अपूर्ण आहेत. या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेला अद्याप निधी उपलब्ध नाही. प्रत्येकाला हक्काचे घर असावे असे वाटते. प्रत्येक जण घर बांधण्याचे स्वप्न बघतो, मात्र आर्थिक अडचणीमुळे अनेकांना घर बांधणं शक्य होत नाही. मात्र आता अनेक घरकुल योजना मृगजळ ठरू पाहत आहेत. तुटपुंज्या अनुदानात घरकुल बांधायचे कसे असा प्रश्न लाभार्थ्यांना पडलाय. तालुक्यात विविध योजनांच्या माध्यमातून घरकुलांसाठी अनुदान दिलं जातं, मात्र लाभार्थ्यांना मिळत असलेले अनुदान अत्यंत तुटपुंजे आहे. महागाईचा भडका वाढल्याने अलीकडच्या काळात VITA, वाळू, मजुरी, सिमेंट आदी साहित्यांची झालेली दरवाढ, लाभार्थ्यांच्या हप्त्यांसाठी मारावे लागणारे हेलपाटे, मागील दीड महिन्यांपासून निधी उपलब्ध नसल्याने घरकुल लाभार्थ्यांना मिळणारे अनुदान तथा हप्ता रखडलाय. शासनाचे मिळणारे अनुदानामध्ये घरकुल बांधणे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर आहे. किमान पाचशे चौरस फूट घर बांधकामासाठी मोठा खर्च येतो, त्यामुळे अनेक लाभार्थ्यांची घरकुले अपूर्ण अवस्थेत असल्याचं तालुक्यात दिसून येत आहे. पहिला टप्पा बांधल्यावर दुसऱ्या टप्प्याचे अनुदान दिलं जातं, मात्र अनेकांचे बजेट पहिल्या टप्प्यात कोलमडून जाते. घरकुलांचे लाभार्थीही दारिद्र्य रेषेखालील आहेत. काही लाभार्थी आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत, त्यामुळे त्यांना आर्थिक अंदाज घेऊनच घरकुलचे बांधकाम करावे लागते. अशी परिस्थिती असताना देखील अनेक जण हात उसने पैसे घेऊन अथवा कर्ज काढून आपल्या स्वप्नातील घर पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करीत असतात. याबाबत वरिष्ठ अधिकारी व लोकप्रतिनिधी यांनी घरकुल लाभार्थी यांच्या मागणीची दखल घेऊन हप्ता वेळेत मिळवून देण्याबाबत प्रयत्न करावा अशी मागणी जोर धरू लागले. Bureau report, seven star news.